स्वाब नेचरकेअर फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली,सिंदेवाही येथील सर्व शासकीय कार्यालयात पक्षींसाठी घागर वितरित. जल हे जीवन आहे. जगातील कोणताही जीव पाण्याशिवाय जगूच शकत नाही. उन्हाळ्याची चाहूल लागल्याने तपणाऱ्या उन्हात पाण्यासाठी जीव अगदी कासावीस होतो. त्यामुळे काही व्यक्तींनी सामाजिक बांधिलकी जोपासत मानवसाठी पाणपोई सुद्धा सुरू केली आहे. उन्हात घशाला कोरड पडलेला व्यक्ती या पाणपोईचा लाभ घेत आहेत. माणूस तहान लागली तर बोलू शकतो, पण इतर प्राण्यांचं काय? यासाठी पशु पक्ष्यांना ही जीव असतात. त्यासाठी दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी सिंदेवाही येथील पोलीस स्टेशन, वनपरिक्षेत्र कार्यालय, न्यायालय, पंचायत समिती सिंदेवाही, ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही या संपूर्ण शासकीय कार्यालयात स्वाब नेचरकेअर फाउंडेशनच्या वतीने पक्ष्यांना उन्हाळ्यात पाणी प्यायला त्यांच्या पाण्याची सोय होण्याकरिता पक्षी घागर वितरित करून त्या ठिकाणी स्वतःच्या हाताने बांधून त्यामध्ये पाणी टाकण्यात आले. सोबतच या ठिकाणी रोज पाण्याची व्यवस्था करावी व जमल्यास स्वतःकडून सुद्धा काही पक्षी घागर बांधण्यात यावे असे मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. पक्षी घागर वितरित कार्यक्रमाचे मुख्य उद्देश म्हणजे पक्ष्यांना उन्हाळ्यात पाणी प्यायला मदत करणे. ज्या स्थानी पक्ष्यांचा घागर वाटण उपलब्ध नसतो त्या स्थळावर पक्ष्यांना पाणी प्यायला देण्यासाठी ही विशेष सुविधा प्रदान करणे व तसेच पक्षी घागर करिता पाण्याची व्यवस्था करण्याचे उपाय सुचविण्यात आले, ज्यामुळे पक्ष्यांना आवडत असलेल्या स्थळावर रोजच्या उन्हाळ्यात पाणी मिळेल व त्या सुंदर पक्षाविषयी आवडत निर्माण होईल. यावेळी प्रत्येक कार्यालयांमधून उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला व सर्वांनी स्वाबच्या कार्याचे कौतुक करत त्यांची सराहना केली व आम्ही अशा प्रकारचे उपक्रम राबवण्यास सहकार्य करू अशी हमी दिली. यावेळी स्वाब नेचरकेअर फाउंडेशनचे नितीन भेंडाळे, अमन करकाडे, गोपाल कुमले, छत्रपती रामटेके व यश कायरकर आदी उपस्थित होते. सिंदेवाही प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four aapki awaz.